नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजची कमीत कमी वेळेत शिलाई कशी करून घ्यायची आहे आणि शिलाईचा स्पीड कसा वाढवून घ्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही ज्या काही साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार ते पेपर पॅटर्नवरून असो किंवा मग डायरेक्ट अस्तरवरती असो, कटिंग करून आणि रेडी करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग ते झाल्यानंतर ते आपण जो काही ब्लाऊज पीस असतो त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेतलेले असतात आणि अशा पद्धतीने बरोबर मग समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि ब्लाऊज पीसवरती अस्तर हा सर्व बाजूंनी एकसाथ शिलाई करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग हे पार्ट आहेत गळापट्टी जोडण्याऐवजी किंवा मग गोट पायपिंग करण्याऐवजी अशा पद्धतीने उलट बाजूनी सुरुवातीला समोरासमोर ठेवून घ्यायचे, नंतर मग उलटवून घ्यायचे आणि उलट बाजूंनी गळ्याला शिलाई करून आणि पलटवून घ्यायचं. त्याच्यानंतर मग गळ्याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण गळ्याला शिलाई करून घेतली तर आपला शिलाईचा स्पीडसुद्धा वाढतो आणि कमीत कमी वेळेत ब्लाऊज शिलाई करून पूर्ण होतो. तर हे दोघंही पार्टसुद्धा आपल्याला सेम याच पद्धतीने करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण गळ्याला किंवा कमरपट्टीला पलटवून घेत असतो सेम त्याच पद्धतीने गळ्यालासुद्धा करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने दोघंही पार्ट आणि सर्व पार्ट अस्तरवरती जोडून आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो सर्व आपल्याला कट करून हे सर्व पार्ट आपल्याला सुरुवातीला रेडी करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला ब्लाऊज शिलाई करायला सुरुवात करून घ्यायची आहे. तर शिलाईच्या वेळेला बघू शकतात सर्व पार्ट, बाह्या, मागची साईड सर्व मी हे रेडी करून घेतले. नंतर मग ते एका साईडचे एका बाजूला आणि दुसऱ्या साईडचे दुसऱ्या बाजूला आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि मग शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घेतले. नंतर मग मी हे पार्ट बरोबर कोणत्या बाजूंनी शिलाई करून घ्यायचे किंवा मग अशा पद्धतीने चेक करून घेतले आणि मग मी गळ्याकडच्या बाजूनी जोडायला सुरुवात करून घेतली. त्याच्यानंतर मग जे काही पार्ट आहेत ते अशा पद्धतीने बरोबर आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. जोडत असताना दोघंही पार्ट आपल्याला हलक्या हाताने पकडायचे आहेत, जेणेकरून दोघंही पार्ट हे खालीवरती होणार नाही आणि जो काही भाग थोडाफार पाव इंचानी कमी जास्त झाला तर तो सरळ रेषेत कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर क्रॉसपट्टी एक लाईन इतकी पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडली आणि मग मी ती जोडून घेत आहे. ते सुद्धा जोडत असताना हे पार्ट आपल्याला अजिबात खेचायचे नाही, अगदी हलक्या हाताने पकडून घ्यायचे आहेत आणि जोडून त्याच्यावरती आपल्याला लगेचच दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण सर्व पार्टवरती डबल शिलाई मारत असतो सेम त्याच पद्धतीने इथं आपल्याला दाब शिलाई देऊन आणि सरळ रेषेत कट करायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राची क्रॉस पट्टी तिच्यावरती शिलाई करून आणि ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. नंतर ते आपल्याला दोघंही पार्ट रेडी झाल्यानंतर मग मोजून घ्यायचे आहेत.
दुसराही पार्ट सेम त्याच पद्धतीने आपल्याला बरोबर जोडून घ्यायचा. तर जोडण्याआधी मी तो चेक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग दोघंही पार्ट बरोबर एकसारखे पकडले आणि हळुवारपणे जोडून घेत आहे. तर प्रिन्सेस कटचा जो काही साईड पार्ट आहे तो मी वरच्या बाजूला ठेवून घेतला आणि जोडून घेतला. त्याच्यावरती लगेचच डबल शिलाई मारून मग आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघू शकतात मी मुद्दामून तुम्हाला दोघंही पार्ट शिलाई करताना दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर मग क्रॉस पट्टी पुढे एक लाईन इतकी एक्स्ट्रा सोडली आणि तीसुद्धा अगदी हळुवारपणे मी जोडून घेत आहे. तिच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राची जी काही क्रॉसपट्टी आहे ती मी सरळ रेषेत कट केली आणि त्याच्यानंतर मग दोघंही पार्ट आपल्याला एकमेकांवरती ठेवून घ्यायचे आणि जे काही आपल्याला आयहुकसाठी शिलाई मार्जिन लागतं ते सोडून आपल्याला कमरेचा चौथा भाग त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन परफेक्ट येत आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. दोघंही पार्ट सेम त्याच पद्धतीने चेक करून घ्यायचे आणि रेडी करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी जोडून घ्यायची आहे. तर हुकपट्टी ही साध्या अस्तरने जोडली तरीसुद्धा तरी देखील चालेल, परंतु मग आयपट्टी ही तुम्हाला जर का अस्तरला कपडा जॉईंट करून घ्यायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा जॉईंट करू शकता. परंतु मी आयपट्टी आणि हुकपट्टी दोघंही मी अस्तरच्याच कटिंग करून आणि जॉईंट करून घेत आहे. तर बघू शकतात हुकपट्टी मी जोडून घेतली. त्याच्यानंतर मग मी आयपट्टी घेतलेली आहे, तर मी डबल ती घेतलेली आहे आणि मशीनच्या साहाय्याने छोटे छोटे I box तयार करून घेतले. त्यांच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाई लगेचच ओपन होणार नाही. नंतर मग आयपट्टी हुकपट्टी जोडून झाल्यानंतर दोघंही बरोबर पार्ट आपल्याला एकमेकांवरती ठेवून आणि चेक करून घ्यायचे. सेम आल्यानंतर मग शोल्डर जोडण्याआधी जे काही साईड पार्ट आहेत ते बरोबर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून आणि जे काही काखेमध्ये भाग कमी जास्त होत असेल तो चेक करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा भाग शिलाई करून कट करून घ्यायचा आहे. तर दोघंही बाजूंना मी सेम त्याच पद्धतीने चेक करून आणि कट करून घेतलं. नंतर मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपण कितीही परफेक्ट कटिंग केली परंतु कपडा ट्रेचेबल असतात आणि शिलाई करताना ते आपोआपच कमी किंवा जास्त होत असतात. मग त्याच्यासाठी आपल्याला बाह्या जोडायच्या आधी आणि शोल्डर जोडायच्या आधी ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मग गळ्याकडील भाग जो काही आहे तो बरोबर एकसारख्या मापात आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून शोल्डरचे जे काही भाग मागे पुढे होऊ नये. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
दोघंही बाजूंचे शोल्डर जोडून झाल्यानंतर मग आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी बाह्यासुद्धा मी सर्वात आधी रेडी करून घेतलेल्या आहेत आणि शोल्डर उसवू नये याच्यासाठी तिथं आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. दोघंही शोल्डर जोडून घेतले नंतर मग जो काही एक्स्ट्राचा अशा पद्धतीने भाग असेल तो सरळ रेषेत मी खडूने आखून आणि शिलाई करून घेतली आणि मग मी तो कपडा कट केला. तर आधी आपल्याला शिलाई करून मग कट करायचा आहे, जेणेकरून कपडा मागे पुढे होणार नाही. नंतर मग आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बाह्याच्या पुढच्या बाजूला मी अशा पद्धतीने खुणा करून घेतल्यानंतर मग एकमेकांवरती एकसारख्या मापात ठेवून आणि त्यांचा मध्ये सेंटर काढून घेतला. नंतर मग जो काही मध्ये सेंटर आहे तो शोल्डरच्या बरोबर जिथं जॉईंट आहे तिथं बरोबर ठेवून घेतला आणि दोघंही बाजूंच्या बाह्या मी ह्या पद्धतीने जोडून घेत आहे. तर बघू शकता दोघंही बाजूंच्या बाह्या अगदी परफेक्ट आलेल्या आहेत. तर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ आणि बाही कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. तर आपण कितीही परफेक्ट कटिंग करतो, परंतु आपण जर कटिंग करताना थोडंफार माप कमी जास्त झाले तर इथंसुद्धा शिलाई करत असताना ही मापं कमी जास्त होतात किंवा मग शिलाई मार्जिन कमी जास्त झालं तर ही मापं कमी जास्त होतात. दोघंही एका बाजूची बाही जोडून झाली नंतर दुसऱ्या बाजूची बाही बघू शकता तीसुद्धा अगदी एकसारख्या मापात मी चेक केली, मध्ये सेंटर काढून घेतला आणि जिथं शोल्डरचा जॉईंट आहे तिथं बरोबर बाहीचं मध्ये सेंटर ठेवून आणि बाही जोडून घेत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, जेणेकरून जर एका बाजूला थोडीफार कमी पडली तर ती काही आपण फिटिंगमध्ये ॲडजस्ट करू शकतो, परंतु जर अशा पद्धतीने बाही जोडली तर काखेमध्ये खेचल्यासारखं होत नाही. दोघंही बाजूंची बाही जोडून झाल्यानंतर त्यांच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट अशी बाही आहे. तर बाहीला अशा पद्धतीने डिझाईन होती. मग फिटिंग करण्याआधी मी अशा पद्धतीने हे पार्ट पकडून घेतले आणि बाहेरच्या बाजूला आता हा पैठणी साडीचा ब्लाऊज आहे तर याचे धागे धागे निघतात, तर माझ्याकडे ओव्हरलॉकचं मशीन नाही म्हणून मग मी सुरुवातीला अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे आणि मग मी तिथं फिटिंग करून घेणार आहे. जर काखेतील भाग मागे पुढे होत असतील तर ते आपल्याला बरोबर चेक करून घ्यायचे आणि ते बरोबर पॅक करायचे. तर मग काखेमध्ये जो भाग जास्त होत असेल तो आपल्याला शिलाई करून घ्यायचा, थोडा पाव इंचानी किंवा मग एक लाईन इतक्या इंचानी, आणि मग अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. सेम ह्याच पद्धतीने दोघंही बाजूंना मी सुरुवातीला शिलाई करून आणि मग अस्तरच्या बाजूनी एक एक शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर तुम्ही जो कोणता साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार त्याचा तुम्ही छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग आणि जो काही दंडघेर असेल तो तुम्ही इंची टेपच्या सहाय्याने परफेक्ट मापाने मोजून आणि सरळ रेषेत आखून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही फिटिंग करून घ्यायची आहे. सरळ रेष ओढून आणि पूर्ण सरळ रेषेत शिलाई करून घेतल्या. दोघंही बाजूंना सेम ह्याच पद्धतीने करून घेतल्या आणि फायनली पूर्ण फिटिंग करून घेतली. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने शिलाई करून बघा. गळापट्टी जोडण्याऐवजी अशा पद्धतीने शिलाई करून बघा. कमीत कमी वेळेत आणि लवकर आपला ब्लाऊज शिलाई करून पूर्ण होईल. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.